तर ही बघा कशी तोंडालाच या लावत. चाकू ऐसा ऐसा कर रहा था, अभी मैं पेरू खाने जाने वाला था, अभी उसका ये हरकत देख के कैंसिल कर दिया खाना. वाइन शॉप क्यों बंद हो गया? बंद हो गया. कब से बंद हुआ? ये दारू बंद कब से हुआ? इधर यही चलता है क्या?
इधर यही चलता है भाई.
मुंबई का वड़ा पाव और उज्जैन का मसाला पाव. जय महाकाल मित्रांनो, हर हर महादेव. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनेलवर. आहे तुम्ही सर्व मजेत असाल, मजेतच असायला पाहिजे. तर आता आपण उज्जैनच्या मार्केटमध्ये बघा, जस्ट पन्नास मीटर जवळच आहे आपला रूम पण इथंच आहे. बघू शकता हॉटेल रूम पण चांगल्या प्राइस मध्ये आपल्याला भेटले, सहाशे रुपयाला रूम भेटले. बघा शिवयात्री गृह. काय भैया, वीडियो देख के आएगा उसको डिस्काउंट में देगा ना?
हाँ बिल्कुल डिस्काउंट.
बाद में मेरे को मुंबई से हमारा कस्टमर आएगा, फिर मेरे को गाली देगा, इधर बताया प्राइस अलग और उधर प्राइस अलग बोलेगा.
दो हजार बता देना.
हाँ, अभी यार दो हजार मेरे को गाली देगा, मेरे को भर के देना पड़ेगा भाई फिर.
दो हजार दो हजार बता देना, डिस्काउंट दे देना उनको.
हाँ,
दो हजार बता देना, डिस्काउंट दे देना.
दो हजार का को जो है भाई, मैं ऐसा बिजनेस नहीं करता सब्सक्राइबर के साथ. बजट में घूमने आते हैं उनके लिए बना रहा है. छह सौ सात सौ रुपए में रूम मिलेगा ना? हाँ वही. हर हर महादेव.
हर हर महादेव.
याने पण टिकला लावायला घेतले, आता मी पण टिकला लावतो. तर फायनली टिकला तर लावून झाले. जय महाकाल, हर हर महादेव. तर बघू शकता गर्दी आणि साईडलाच भजी गुरुकृपा हॉटेल आहे घंटावल, इथं नंतरला खायला येऊ आपण. तर या टी शर्ट बी शर्ट बघू शकता शंभर शंभर रुपयाला भेटतायत महाकालच्या टी शर्ट. समोरच आतमध्ये नाल्यावर एक लेफ्ट साईडला श्री गोपू बाळेश्वर महादेव मंदिर लागतोय आणि इकडं सर्व मार्केट आणि इथं पण समोर एक मंदिर आहे, महाकालीचं मंदिर आहे. जय महाकाली. ए, ये कैसा लग रहा है यार, जोकर लग रहा है. बाद में निकालना पड़ेगा ये टी शर्ट.
निकाल लेंगे ना.
हाँ, फिर उधर प्रसाद लेंगे, उधर निकाल के रखेंगे, फिर ये अच्छा लगेगा तुमको. यही टी शर्ट पहन के आएगा तो बोलेगा जुना फोटो डाल रहा है. मातेश्वरीची तर बघू शकता लेडीज साठी बँगल्स कसे बांगड्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे आम्ही शीघ्र दर्शनाच्या लाईनीचे पासेस काढलेले अडीचशे अडीचशे रुपये याच्या आणि आमचा टाइम सेव्ह होले, याच्यामुळे आम्ही पास काढले पैसे देऊन. हे बघा इकडंच शीघ्र दर्शनाची गेट नंबर एक, अवंतिका द्वार, इकडनं प्रवेशद्वार आहे हा. आणि इकडं तिकीट काउंटर आहे. मे बी इथं आधार कार्ड मागत नाही, कधी कधी मागू पण शकतात, त्याच्यामुळे आधार कार्ड कॅरी करा, नाही तर मोबाईलमध्ये तरी ठेवा. आमच्याकडनं तर काही मागितला नाही, मोबाईल नंबर मागितला आणि हे केला. बघू शकता शीघ्र दर्शनाचा पास असा येतोय उज्जैनला. Mobile number, type of visit, payment paid. फक्त इथे कॅश पेमेंटच अलाउड आहे, may be online payment allowed नाही. बघू शकता आज गर्दीच काही नाही, एकदम खुल्लम खुल्ला आमचा फास्ट दर्शन होणार आहे. फ्री लाईनीचा क्राऊड आणि आपला पासवाला क्राऊड. हर हर महादेव.
जर आता हा व्हिडिओ काढू नाही देत तरी मी काढण्याचा प्रयत्न करतोय. हर हर महादेव. क्राऊड बघा किती आहे, कचरा क्राऊड भरलाय. क्राऊड आज गर्दी खूप कमी आहे तरी पण. दर्शन तर फक्त अवघ्या दोन मिनिटात आमचं दर्शन झालंय महाकालचं, एकदम सुपर फास्ट दर्शन झाला. आम्हाला वाटलं अर्धा पाऊण तास तरी लागेलच, पण तसं काही लागलं नाही. तर आम्ही परत दर्शन करायला जायचा प्लॅन करतोय. हे बघा इकडनं व्ह्यू बघा, पूर्ण परिसर. हा तो गेट होता आणि इकडनं पण एक गेट असतो मे बी. आम्ही इकडनं तिकीट घेणार आहे पण थोडा लेट घेऊ. आता श्री बडे गणेश मंदिर आहे, तिथं आपण दर्शन करून घेऊ. बघू शकता बडे गणेश गणपती बाप्पा मोरया. तर इकडे पण बघू शकता मंदिर आहे, इकडे पण मस्त मंदिर आहे. अशी परिक्रमा करायची. मग बघूया या मंदिरात तुम्ही फर्स्ट टाइम आलो, उज्जैनला आलो पण. इथं समोर नंदी आहे, इथं गणपती आणि इथे शिवलिंग पण आहे. बघू शकता महादुर्गाचा चेहरा बघा, कसली स्माइल वाटते गॉड. आता इथलं दर्शन पण खूप झालं. महादुर्गाचं रूप बघून असं वाटत माझ्याकडे बघते असं फील झालं मला, एकदम गुजबम आले मला, एकदम खुश झालो आज. हर हर महादेव, जय महादुर्गा. तर आता इथूनच शिखर दर्शनाची लाईन आहे, तिकडे आपण जाऊया थोड्या वेळात, कारण की परफेक्ट साडेदहाच्या आरतीलाच जायचं आहे. दहा सव्वा दहाला आपण तिकीट काढू ना मग आतमध्ये जाऊ. तर चला जय महाकाल. एकदा दर्शन तर आपलं झाले, परत जाऊया. अडीचशे रुपये अजून जातील, टोटल पाचशे जातील, जाऊ दे, पण आरती तर अटेंड करायला भेटेल आपल्याला. आता आम्ही पास काढला, एंट्री तर केली, तर बाहेरच थांबतोय. हळूहळू सर्व चालले आहेत, पण आम्ही आता दर्शनासाठी डायरेक्ट आरती भेटेल आम्हाला साडेदहाची, त्याच्यासाठी आम्ही स्लो स्लो चाललो. इथे आम्ही तिघं थांबले आहो. मी तर बिना चप्पलचा आलोय मुंबईवरून. तर आपल्याला दहा ते अकरा टायमिंग आहे, दहा पंचवीसला आपण जाऊ स्लो स्लो, कारण की साडेदहाला परफेक्ट आपण उज्जैन महाकालच्या ते आरती होते ना त्या पॅसेजमध्ये आपण पोहोचू, मग आपल्याला आरती अटेंड करण्याचा चान्स भेटेल. तर तुम्हाला इथे येऊन अभिषेक जर करायचे असतील तर ते छोटे छोटे स्पॉट साहेब इथं अभिषेक होतात आणि इथे पण यांचा अभिषेक चालू आहे. पर्सनल आपला अभिषेक करू शकता तुम्ही. होऊ शकता महादेवांचा शृंगार चालू आहे कसा. आता थोड्याच वेळाला आरती चालू होईल तेव्हा आपण ही शेवटच्या गेटमधून एंट्री करू, जेणेकरून आपल्याला आरतीमध्ये उभं राहण्याचा चान्स भेटेल. बघू शकता अशा प्रकारे इकडनं बघू शकता महादेवाचा महाकालाचा रूप.
बाबा यही पर पैसे मांग रहे, बोल रहे और क्या बोल रहे, हमको भी दर्शन करवाइए अंदर से. तर चला आता आपण दर्शन तर खूप मस्त आलं. परत आरतीला पण डोडू डोळू असताना तेव्हा एवढं घुसबम येत नाही, एकदम खतरनाक गर्दी. बघा दर्शनासाठी गर्दी, फुल गर्दी है. हो गया, जा रहा है अभी, क्या करेगा, फुल गर्दी. हे बघा गर्दी बघा, फुल गर्दी. थोडी कमी आहे आज गर्दी. तो बाबा वाटतं पैसे इथं मागायला थांबले, जात नाही म्हणून त्या मॅडम बोलताना जा बर की इच्छा. तर मंदिर परिसरात आलो तर बघू शकता मेन परिसरात आलो. हा इथे येऊन जाऊन सर्वजण फोटो काढतात. हा असा प्लेस. जय महाकाल. तर फोटो काढून तर झाले, व्हिडिओ पण काढली. बघू शकता श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग, ओंकारेश्वर मंदिर वरती पण लिहिले आणि वरती श्री नागेशचंद्र मंदिर. आणि हा असा परिसर एकदम आज खाली खालीच आहे. तर बघू शकता अशा प्रकारे दर्शन झालं आपलं. आणि आपण परत धागा बांधला एक्स्ट्रा, यो काढला नाही, तो बोला नको काढू, तर आम्ही तसाच ठेवलाय. तर महाकालेश्वर मंदिराचं दर्शन झालं. त्याच्या बाजूला एकादशी रुद्र महादेव मंदिर आहे आणि इथं समोर महादेवाचंच मंदिर आहे दुसरं, आणि स्वप्नेश्वर महादेव मंदिर आणि विठ्ठल पंडित मंदिर पण आहे. आणि इथं श्री संकटमोचक हनुमान मंदिर आहे. इथं मी दरवर्षी लगातार तिसरं वर्ष आला मंदिरात दर्शन करायला येतो आणि इथं धागा बांधतो. हे बघा हा सेकंड आहे आणि हा फर्स्ट टाइम आलो होतो तो तसाच आहे. आणि इकडे श्री सिद्धी गणेश मंदिर आहे आणि श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर, गणना महाकाल मंदिर इथं पण आहे वाटतं. हा परिसर कॉरिडॉर बघा, आज गर्दी खूप कमी आहे कारण की आता श्रावण संपला या साईडचा, महाराष्ट्राच्या बाहेरचा आता संपला. आपल्या महाराष्ट्रात अजून श्रावण चालू आहे. हा बघा किती खाली परिसर एकदम सुंदर वाटतोय. तर बघू शकता इथं श्री सिद्धिविनायक मंदिर सुद्धा आहे, सुंदर आहे. आणि इथे समोरच अप्रतिम विश्व परिषद श्री गोपाळ जय श्री कृष्ण राधाकृष्ण मंदिर पण आहे. आता ओंकारेश्वर मधून तिथून बाहेर निघलो, पण इथं पण बघू शकता किती सुंदर ज्योतिर्लिंग आहे. आता नीलकंठेश्वर मंदिर मध्ये आपण दर्शन केले. इथे छोटे नंदी आहे आणि इथं महादेव महादेव अनादि कल्पेश्वर महादेव मंदिर दिसले, बघू शकता तुम्ही. इथे पण खूप मस्त परिसर आहे, खूप जुनं मंदिर आहे. आपण दर्शन जेवढे मंदिर करू ना तेवढेच कमी आहेत. इथे जर महा महादेवाचं दर्शन करता तुम्ही उज्जैन महाकालचं, नंतर त्याच्या परिसरात जेवढे मंदिर आहेत ते पण एक्सप्लोर करा. तुमच्या आतमध्ये एवढी चांगली गुड एनर्जी आहे ना, सांगू नाही शकत. हे बघा इथे श्री महादेव मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे, बघू शकता.
श्री कालेश्वर महादेव मंदिर आहे ना, इकडे पण श्री गणपती मंदिर आहे. बघू शकता केदारेश्वर महादेव मंदिर आहे, त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर आहे. हे बघू शकता केदारेश्वर महादेव मंदिर आणि हा त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर. बघ इकडे पण श्री बाल विजय हनुमान मंदिर आहे. तर बघू शकता प्राचीन माताईचं पण मंदिर आहे आणि इकडे गणपतीचं मंदिर आणि हा वृद्ध काळेश्वर महादेवाचं मंदिर आहे. बघा नंदी किती मोठी आहे. ज्यांना आले त्यांना परिसराबद्दल माहिती असेल, पण जे नाही आलं त्यांच्यासाठी मी टाकतो डिटेल्स. तर बघू शकता पर मंदिराचं काम बघू शकता, सर्व जुनं आहे, प्राचीन मंदिर आहे I think, एकदम खूप जुनं मंदिर आहे. हर हर महादेव, हर हर महादेव. आता इथं प्रसाद स्टँड आहे, तिथं आपण आलेलो आहे. हा बघा चप्पल ठेवायचा स्टँड आहे आणि इथं समोरच प्रसादाचा पण स्टँड आहे आणि इथं औषध उपचारासाठी पण स्टॉल लावले त्यांनी. आणि इकडे I think प्रसादाचा इथं आहे. तर या साईडनं व्ह्यू बघू शकता मंदिराचा. जय महाकाल. लड्डू प्रसाद काउंटर बघूया कितीला आहे, कितने का सौ. मगाशी गर्दी नव्हती, आता बघा गर्दी किती वाढली, गर्दी खूप सारी वाढली. आपण बघा सुंदर असा परिसर म्हणजे महाकालचा कॉरिडॉर मधला हा गणपती मंदिर आहे इथे. आणि जस्ट राईटलाच वॉशरूम आहे, जर कुणाला इमर्जन्सी आले असेल कधी. हा पण एक स्पॉट होता, तर आता बंद का केलाय त्यांनाच माहिती. आणि हा पण बघा, तर इथं पण बॅरिगेट लावलंय. सलूनवाला बघा कसा फोटो काढता, पोच दे पोच दे, फिरसे पोच दे. आपण बघू शकता दर्शन घेता घेताच हा महामृत्युंजय मठ महाकाल लोकचा. मी पण इथं फर्स्ट टाइम दर्शन करतोय. तुम्ही कधी केलं असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. बघा महादेव मंदिर. तर आता इथं श्री ठाकूरजी रेस्टॉरंट आहे, प्युअर घी व्हेज रेस्टॉरंट. इथं आपण जाऊया आता. बघा कसं भट्टीवर रोटी, स्वादिष्ट भोजन थाली नब्बे रुपये भरपेट. बघूया कसे असतं थाली यांची. बघू शकता अनलिमिटेड थाळी नव्वद रुपयाची, मस्त आहे बघून तर वाटतंय. रोटी आहे ती अनलिमिटेड आहे आणि राईस फक्त एकदाच आहे. अरे या पिंकूला बोललो कमी जेव तरी ढोरासारखा जेवत बसले. नाश्ता कर बोलवते, ढोरासारखा जेवत बसले. काय पिंकू अजून फिरायचं आपल्याला सगळ्या, चल.
पैसा असून पैसा असून
नव्वद रुपयाची झाली, त्याच्या अंगावर चरवलं पैसे त्यांनी. तर मी तर जेवलोय, थाळी तर मस्त होती, नव्वद रुपयात अनलिमिटेड थाळी. तर तुम्हाला लोकेशन दाखवतो, तुम्ही नक्कीच विजिट द्या. बजेट फ्रेंडली जर तुम्ही ट्रिप करत असाल तर नक्की या प्लेसला विजिट द्या. तर आता अशा प्रकारे आता रूमवर आलो, दहा पंधरा मिनिटं आराम केला. आता आम्ही चाललो काल भैरवाचं दर्शन करण्यासाठी. आठ सौ हजार रुपये भी लेता नहीं गाड़ी का हो गया, पंद्रह सौ दो हजार भी लेता है. जैसा दिखता है ना आदमी वैसा भैया, आदमी देख के ना, <laughs> समय देख के, समय और आदमी देख के भी. तर बघू शकता आम्ही टमटम केले. आता आम्हाला पाच मंदिर फिरवणार आहे. पहिला कुठं नेतोय बघूया.
घर से आ रही हूँ अभी तो मैं घर से ही आ रही हूँ इसके लिए तो मैं भी मोई फाड़ता
हा अच्छा अच्छा,
नहीं तो मैं भी मोई फाड़ता छह साढ़े छह
नहीं भाई, जब मैं देता ही ना, हम रेगुलर आता है, मैं तो रेगुलर आता है, मेरे को मालूम है कितना लेता है.
तीन चार बार हो गए इसको आप.
हर साल आता है मैं, मेरे को मालूम है चार सौ पाँच सौ ही लेता है. जो नया आता है उसको लपेट लेता है, सब मालूम है.
तो हम तो काल भैरव आने जाने के खाली एक एक हजार रुपये देते.
हाँ वो मालूम है सब. हा संदीपनी आश्रम आहे, हा गेट ना, गर्दी बघा, मला चटक लागतात. तर बघू शकता हे श्रीकृष्ण सुदामा बलराम विद्यास्थळ आहे प्राचीन. तर बघू शकता सर्वेश्वर महादेव मंदिर. तर तुम्हाला हा हे सर्व हिस्ट्री आहेत, काय कशी काय त्यांची प्रोसेस झाली, काय त्यांची हिस्ट्री इथं होती, ती सर्व तुम्हाला फास्ट फॉरवर्ड मध्ये दाखवतो. डिटेल मध्ये एक एक दाखवायला गेलो का बाबा पिक्चर नाही बनवायचं आपल्याला. मंदिराचे ते साईडला बघू शकता श्रीकृष्ण सुदामा रेस्टॉरंट एवं भोजनालय, प्युअर व्हेज आहे, जेवणाची सोय पण. मागच्या टायमाला मी आलतो तेव्हा इथं हॉटेल नव्हतं. तर आता बघू शकता इथं आतमध्ये आलो, तिकडे पण सर्व असे फ्रेम्स आणि त्यांची हिस्ट्री लावले, ते फोटोचे रिलेटेड सर्व हिस्ट्री इथं लावलेली आहे. दाखवायला गेलो तर पूर्ण सकाळ होईल, ते बघू शकता तुम्ही. थोडे एक दोन स्पॉट तुम्हाला दाखवतो, ते बघा. तर इकडनं मंदिर बघू शकता हा, आणि इकडे पण बघा श्री कृष्ण विद्या मंदिर, आणि इकडे पण आता जो तुम्हाला प्लेस मधले फोटो दाखवले ते सर्व या श्री महाप्रभुजी की कृष्ण बलराम और सुदामा दर्शन. तर आता आपण श्रीकृष्णांनी शिकलेल्या चौदा विद्या ते या प्लेसवर आलेलो आहे. तर बघू शकता इथं क्राऊड बघा, बाबा ज्यांनी पण आर्किटेक्टचा काम केलाय एक नंबर काम केलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
फुल रिक्षांच्या गर्दी बघा किती. थांबा बाबा, आम्हाला पण जाऊ दे. चलो भैया, अभी किधर लेके जा रहे हो? मंगलनाथ मंदिर. शकता मंगलनाथ मंदिरच्या परिसरात आलेलो आहे. इकडे सर्व फुलांचे स्टॉल लागलेले आहेत, तुम्हाला घ्यायचे तर घेऊ शकता. या साईडला पण आहेत आणि या साईडला सर्व खाण्याचे फूड स्टॉल आणि इकडे सर्व रिक्षा. तर चला आता आपण आतमध्ये जाऊ. बघू शकता इथं सर्वांचे जे पूजा आहेत, मंग मंगळवारी खास करून इथं खूप साऱ्या पूजा होतात. हे बघा आता दर्शनाची लाईन तर बघू शकता खूप आहे. इकडे पण लाईनच लागले. ही सर्व दोन तासाची लाईन होती, सगळी या केली, सगळी कटाप. इधर से जाऊ का सगळे बघा तिथं दोन तास पूर्ण गेलं असतं आमचं. आता दर्शन बघा किती हंड्रेड रुपीज दिले आम्ही शीघ्र दर्शनाचे. तर बघू शकता हे पंचमेश्वर महादेव मंदिर आणि इकडे साईडला हनुमानाचं मंदिर आहे. तर इकडनाच मंदिरातून हा नदीचा व्ह्यू बघू शकता. कोणाला माहिती असेल या नदीचं नाव तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर जाता जाता आम्हाला कबूतर घर दिसला, बघू शकता. असंच आपल्या मुंबईमध्ये पण बांधायला पाहिजे. ज्या दादरच्या कबूतर खाण्यामधून जो वाद चालला त्याच्यापेक्षा हा ऑप्शन त्यांच्यासाठी बेस्ट असेल. चलो भैया, अभी तिसरा स्पॉट, अभी किधर? काल भैरव अभी. तर आता फायनली ज्याचा वेट होता त्या स्पॉटला मी जाणार आहे आता कालभैरव मंदिराचे दर्शन करण्यासाठी. खूप एक्सायटेड होतो. आमचे माझ्यासोबत आले ते पण आणि मी पण. मी तर डायरेक्ट जाऊया आपल्या टमटम मध्ये. मस्त रेट येतो. तसे तुम्हाला पाचशे नॉर्मल रेट आहे, चारशे ते पाचशे घेतातच. जर तुम्ही बार्गेनिंग नाही केली तर हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजार असे ते रेट घेतात, मगाशी त्यांनी सांगितल्याप्रमाणे. तर चला आपण पाण्याची बॉटल घेतलेली आहे. इथनं पार्किंग मध्ये आलेलो आहे. हा पार्किंग स्पेस आहे आणि सर्व हॉटेल लाईन नाही. इथं पहिला वाईन शॉप होते आधी दोन, ते सर्व आता बंद केलेले आहेत वाटतं I think. तर ही बघा कशी तोंडाला त्या लावत ना, आता ते त्यांनी पेरू केली. चाकू ऐसा ऐसा कर रहा था, अभी मैं पेरू खाने जाने वाला था, अभी उसका ये हरकत देख के कॅन्सल कर दिया खाना. हाला, काय काय नमुना, जरा विचार करून इथं काय पण खाताय, विचार करून का, साफसफाई बघून का. तर इकडं पण पहिला वाईन शॉप होता. नको भैया बस, कोई आएगा तो इनसे बोल लो. वाइन शॉप क्यों बंद हो गया? बंद हो गया, कब से बंद हुआ है? एक हफ्ता से, एक अप्रैल से बंद हुआ क्या? गवर्नमेंट ने बंद किया क्या भैया? किसने? इधर आओ का?
ये दवा दारू बंद कब से हुआ? दर्शन द्यायला चालले. बघू शकता, माकडे कसं फुल खातायत बघू शकता. हे बघ, बारका कसा उड्या मारत. मला नाही देत बरं की, तुम्हीच खाता बरं की. तर आता जाता जाता लाईनी जरा एनर्जी डाऊन वाटलं म्हणून लस्सी घेतले पियाला मी. तर आता फायनली शेवटच्या मंडपामध्ये पोहोचलेलो आपण. श्री कालभैरव मंदिर मेन मंदिराच्या लास्ट स्टेजवर पोहोचलोय, बघू शकता. आणि आता पहिला इथे दारू चढवली जायची देवाची इथे, पण आता ती सर्व बंद केलेली आहे, कारण की इथं बेवडे लोक असे पडून असे रस्त्यावरच असे पडतात, त्याच्यामुळं दारू सगळी बंद केली इकडची. हा निर्णयाबद्दल तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हे बघा, फायनली दर्शन तर बघू शकता मस्त परफेक्ट. साडेतीनच्या आसपास आमचं दर्शन झालं कालभैरवाचं. आणि इथं समोरच राईट साईडला बाहेर आल्या आल्या श्री शिव मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. आणि साईडला इथं दत्त मंदिर आहे आणि इथं पूजेचा काहीतरी प्रोग्राम असतो वाटतं काहीतरी. बघू शकता एकमुखी दत्तात्रय मंदिर. कंबर टूट जाएगा लेकिन डंडा नहीं टूटेगा ना?
सौ रुपये.
<laughs> ठाकुर जी चार लेके जाओगे. तर भैयाच्या इथं कसं आहे भैया, कसं आहे डमरू? पचास. तर आता आम्ही काकडी घेतो आणि गन्न्याचा ज्यूस पितोय. आता हे दोघं लस्सी पितात, मी लस्सी नाही पिते, मी लिंबू पाणी पितोय जरा रिफ्रेशिंग वाटण्यासाठी. किधर लेके जा रहे हो सवारी?
गढ़ कालिका माता मंदिर.
गड कालिका माता मंदिर. तर चला, आता आपला दिवसाचा चौथा प्लेसवर ये नहीं है क्या अपना पीछे वाला?
पीछे वाला.
तो भगाओ इसको. दोस्त, इधर दारू बंद क्यों हुआ रे? मालूम है क्या कुछ?
धार्मिक स्थल, धार्मिक स्थल है, इसके लिए बंद.
हाँ, अच्छा, बंद किया. तर आता आता दारू बंदी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला कसं वाटलं ही न्यूज ऐकून कमेंट करून नक्की सांगा. मे महिन्यापासून दारू बंदी झाली I think इथे, मला तर आता समजलं, पण ठीक आहे. तसं पण यावर्षी मी दारू चढ नेणार नव्हतो मंदिरात, तर माझ्या मनासारखंच झालं, दारू बंदी केली. त्या अशा काय त्या मेन कारण काय होतं बंद होण्याचा, तर दारू पिऊन बेवडे असंच रस्त्यावर पडायचं, त्याच्यामुळं पर्यटन स्थळाचं नाव खराब होत होतं, त्याच्यामुळे त्यांनी बंदी केली. हा निर्णय पण खूप चांगला केला आहे. तर आता आपण गडकालिका माता मंदिरमध्ये जाणार आहे, चौथा स्पॉट आजचा. मग बघूया पाचवा स्पॉट कुठे नेतोय. तर गडकालिका माता मंदिराची इथं आलेलो. इथं गणपती पण वाटतं बसतो, तर चांगली गोष्ट आहे इथं. आता बघू शकता आपण गडकालिका माता मंदिराच्या परिसरात आलेलो आहे. हा पहिला ज्योतिर्लिंग, त्याच्यानंतर इथं एक, दोन, हा तीन आणि हा चार आणि हा अग्निकुंड आहे वाटतं, आणि इथं पण आहे. तर फायनली बघू शकता आपण गडकालिका माता मंदिरमध्ये तर आलेलो आहे. परिसर बघू शकता तुम्ही, सिंह आणि हा मंदिर परिसर.
जय कालिका माता मंदिर खूप सुंदर आहे. फोटोग्राफर बघा, फोटोग्राफरचं फोटो करायची स्टाईल तरी काही. हा फोटो करता का मस्करी करत? कहाँ से आए हो फोटोग्राफर? ये झारखंड का फोटोग्राफर देखो, झोप झोपालू फोटोग्राफर. तर बघू शकता जय मा गडकालिका माता मंदिर. हा एंट्री गेट आहे आणि आम्ही एक्झिट गेट मधून आतमध्ये आलो आणि एंट्री गेट मधून एक्झिट केलं. चलो उस्ताद, अभी कहाँ पे लेके जा रहे हो हमको?
ईस्टरमन गणेश मंदिर, ईस्टरमन गणेश मंदिर.
हाँ, बघू शकता अशा प्रकारे आजच्या पाचव्या लोकेशनला आलोय, श्री सीतारमण गणेश मंदिर मध्ये आलेलो आपण आता. असे छान मंदिर आहे हा पण परिसर बघू शकता. इथं गायींसाठी खाण्यासाठी चारा आहे आणि तिथं गोशाला आहे छोटीशी, मस्त आहे. नक्कीच उज्जैनला आलो इथे व्हिजिट द्या. मी इथं फर्स्ट टाइम आलो इथे. आणि इथे जगन्नाथ धामचं मंदिर पण आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता शिवलिंग आणि संतोषी मातेचं मंदिर ना. चलो भैया, अभी किधर?
हम महाकाल मंदिर जहाँ से बैठा था वहीं ड्रॉप करेंगे अब आप
अरे अपने को बोला था ना उधर छोड़ोगे.
रामघाट पे, रामघाट ड्रॉप करेंगे.
हाँ ए अपने को रामघाट पे रुकना पड़ेगा शाम को छह बजे तक. तर आता संध्याकाळचे सहा वाजेपर्यंत आम्हाला रामघाटला थांबायला लागेल. आता आमचा ज- दिवसाचा सहावा लोकेशनला आम्ही आता चाललोय रामघाटला चाललोय. तिथे संध्याकाळची सहाची गंगा आरती खूप जास्त फेमस आहे. तर सर्वच जण मला रिकमेंड करत असतात तिथे गेलं ती आरती जरूर अटेंड करायची. जय भैया ने आम्हाला चांगला स्पॉट फिरवलं, सहा स्पॉट. भैया तुम्हारा नंबर क्या बताओ?
Seven zero six seven eight six three seven double eight ये मेरा मोबाइल नंबर है, जब भी आओ कांटेक्ट करना.
आप किधर है? तो महाकाल के अंदर ही ना, वो कॉरिडोर के अंदर?
हाँ, महाकाल चौराहे पे ही रहता हूँ मैं मैंने
हमारे सब्सक्राइबर आएंगे उनसे ज्यादा पैसा नहीं लेगा ना?
हाँ, नहीं लेंगे.
नक्कीच भाईचं नाव घ्या. नाम क्या आपका बताया?
अरुण प्रजापति.
अरुण प्रजापती आपलाच माणूस आहे. नक्कीच याची रिक्षा बघा, चांगले स्पॉट कमी वेळात जास्त स्पॉट फिरवेल. आता आम्ही आलो आहे रामघाट जवळ. आता रामघाट जवळ तर पोहोचलेलो. इथं बघा कसे सुट्टे पैसे भेटतात अं, नदीत टाकण्यासाठी. I think बघू शकता असं लाईनीत बरेच जण घेऊन बसलेत कॉईन. चाळीस चाळीस रुपयाचं तिकीट काढून आता आम्ही जाऊन बोटमध्ये बसतोय. अजून काही सवाऱ्या आल्या नाही बोलत. फायनली एक तासाच्या वेट नंतर बोट चालू झालेली आहे. जवळपास दोन तास वाट बघितल्यानंतर आता कुठं गंगा आरती चालू होणार आहे लवकरच. तर मगाशी कोळसा पायाला चटका लागले एकदम जोरान, पण काय हरकत नाही. आता आपण संध्याकाळची गंगा आरती एन्जॉय करूया इथली रामघाटची. तर आता आम्ही मका घेतलेला आहे, बघू शकता आम्ही तीस रुपयाला एक मका आहे. कशी टेस्ट आहे तुम्हाला खाऊन सांगतो. तर फायनली बघू शकता इकडची पण आरती चालू होईल आता. त्या साईडच्या तर आरत्या चालू झालेल्या आहेत. आता आपण ज्या साईडला उभा आहे त्या साईडची पण आरती चालू होईल आता. परफेक्ट सातला आरती चालू होते.
आता आरती चालू झाली तर क्राऊड बघा, उजबाम. तर आता दर्शन गंगा आरती अटेंड करून आता उज्जैनच्या मार्केटमध्ये आलेलो आहे. उज्जैनचा मार्केट बघू शकता तुम्ही. भैयाची बघू द्या मसाला पाव कैसा है भैया, टेस्टी लगेगा ना?
बढ़िया टेस्टी भाई,
इधर यही चलता है क्या?
इधर यही चलता है भाई.
मुंबई का वड़ा पाव और उज्जैन का मसाला पाव सब पे भारी का? मसाला पाव यांचा कसा लागतो टेस्ट करून तुम्हाला सांगतो. तर टेस्ट तर सेम दाबेली सारखी आपण जी आपल्याकडे खातो सेम तशीच आहे, पण आल्या नक्कीच एकदा ट्राय करा, काहीतरी युनिक ट्राय करत. आता उज्जैनमध्ये येत चालतं असं नाश्ता टाइमपास पोट एक घास पोटाला आराम म्हणून. भैया इनको क्यों छोड़ रहे फिर? ए भैया उनको क्यों छोड़ रहा है फिर? उनको क्यों छोड़ रहा है फिर? ओ भैया, ओ भैया, ओ भैया उनको क्यों छोड़ रहा है फिर? उनको क्यों छोड़ा फिर?
कहाँ छोड़ा?
वो क्या गया मेरे सामने गया, मैंने वीडियो भी निकाला है, गया वो मेरे सामने गया, वीडियो गया, वो क्या गई मैं गया है किधर है?
अरे भैया उनके साथ वाले गुम हो गए होंगे.
नहीं साथ मेरा भी साथ वाला गुम हो गया अंदर है. फिर उनको क्यों भेजा? सबको भेजो, सबको भेजो मत ना. हाँ ठेका लेके एक को छोड़ता है, एक को ना, लेडी लेडीज देख के छोड़ता है सिर्फ. हाँ हाँ बस पार्टी करो बस, दिमाग नहीं तुमको, दिमाग ही नहीं. सगळा येडा बनवायचं काम करताना चुना लावून आला ले पोर लेडीज बघून सोरला आणि लगेच. बघू शकता रात्रीचे साडेआठ वाजता कॉरिडॉर मधला हा व्ह्यू आणि गर्दी बघा. हा पण व्ह्यू बघू शकता तुम्ही, महाकालचा अवतार मस्त वाटतंय हा पण. जस्ट आपला महाकाल मंदिरचा जो मेन एंट्रन्स आहे त्याच्या समोरच ही एंट्री आहे. कशाची आहे तुम्हाला कमेंट करून सांगा, माहिती असेल तर, मला तर काय माहिती नाही. तर या साईडून लाईटीचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, हा ब्रिजचा, आणि हा तिकडनं बघा फुल लाइटिंग व्ह्यू बघा. इकडचे लबुबू बघा कसे आहेत. ये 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 सलूनवाला बघा कसा बायको आहे फुल शॉपिंग करतो. अभी क्यों नहीं ले रहा? बीबी के लिए ले रहा था ना. <laughs> मी व्हिडिओ करायला लागला म्हणून तो घेतला नाही त्यांनी. तर बघू शकता इथं राईट साईडला महाकालेश्वर भक्त निवास आहे, माधव सेवा न्यास उज्जैन, आणि इथं लेफ्टला भारत मातेचं मंदिर आहे. आता हा भारत मातेचं मंदिर, त्याच्या खाली जस्ट इथे बघू शकता रामेश्वरमचं मंदिराचं कुठं आहे, आणि त्र्यंबकेश्वर, महाकालेश्वर, आणि वरती अंबरनाथ यात्रेचा आणि बद्रीनाथ, आणि अजून पुढे गांधारा कुठे, अयोध्या कुठे आहे, काशी विश्वनाथ, वैद्यनाथ, सर्व ज्योतिर्लिंग कुठे कुठे आहेत भारतात, असे सर्व डोंगर करून त्यांनी दाखवले. बघू शकता कोणी कोण आले उज्जैनला आणि हा प्लेस व्हिजिट केला, कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता आतमध्येच आलेलो आहे, हे बघू शकता. इकडं पण आलो आहे, इथं पण फ्रेम बघू शकता, खूप मस्त मस्त आहेत. प्राइस रेंज पण तुमच्या बार्गेनिंग स्किलवर डिपेंड आहे. लाइटिंग वाले ज्योतिर्लिंग. तर आता मार्केटमध्ये फिरून परत श्री ठाकूरजी रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहे. बघा सर्व लेडीज कसे क्लीन साफसफाईमध्ये जेवण बनवतात. फायनली आपण पूर्ण उज्जैन फिरून आता जेवायला आलो. ही बघा कढी आणि कसली भाजी आहे बघा, इथं कढी आहे, ही डाल आहे आणि ही कसली आंबट भाजी आहे काय माहिती, आणि बटाट्याची भाजी, बटाटा आणि मटण आहे, गुलाबजामुन राईस. राईस फक्त एकदाच देत आहेत ते. आणि रप- रोटी आहे ती अनलिमिटेड, पापड पण एकच, मिरची आणि कांदा. तर आपण पूर्ण थाळी संपवून घेऊ ना, मग आपला ब्लॉग कंटिन्यू करू. चला.